नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवाळी म्हटल्यावर आता दिवाळीचेच व्लॉग चालू आहेत माझे. आधी फराळाचे झाले, आता रोज एक पूजेचे व्लॉग्स चालू केलेले आहेत. तर आज इथे लक्ष्मीपूजनाचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सगळ्यात आधी सकाळी लवकर उठून मी रेडी झाले. मी रेडी झाल्याच्यानंतर मस्त अशी रांगोळी काढून मुलांना पण रेडी केलं, उटणे वगैरे लावलं आणि त्यानंतर आईने काकडा आरती केली. काकडा आरती चातुर्मासमध्ये आई रोजच करते. चार महिने चातुर्मास असतो आईचा. त्यानंतर कार्तिक महिन्यामध्ये तर न चुकता काकडा आरती करते. काकडा आरती झाल्यानंतर खूप प्रसन्न वाटत होतं. दुपारी मस्तपैकी सगळे पूजेची आणि रांगोळीची तयारी करून घेतली. दादानी मस्त असे सर्वांसाठी सँडविच बनवले, ते सर्वांनी खाल्ले. त्यानंतर पूर्ण रांगोळी मी काढून घेतली आणि पूजेचं साहित्य मी एकत्र करून घेतलं, जेणेकरून ऐनवेळी पूजा करताना प्रत्येक वेळी उठायला नको म्हणून. तर इथे नारळ, ओटीचं सामान, प्रसाद, दिवे, फुलं वगैरे सगळं असं व्यवस्थित काढून घेतलं. त्यानंतर जागा स्वच्छ करून तिथे स्वास्तिक काढलं. त्यानंतर चौरंग आणि पाट तिथे मांडून घेतला. त्याच्यावर अक्षदाची रास टाकली, हळदी कुंकू ठेवलं आणि लक्ष्मीसहित नारायण म्हणून बालाजी आणि लक्ष्मीचा फोटो आम्ही पूजेमध्ये ठेवतो. मग इथे कलश स्थापन करून घेतला. तिथे पण तांदळाची रास, हळदी कुंकवाचं स्वास्तिक, त्यानंतर सुपारी आणि नाण्याचे पूजन करून ते कलशामध्ये टाकतो आणि फूल, अक्षदा, दुर्वा असं पद्धतीने सर्व कलश स्थापन करून घेतो. मग फळं आणि प्रसाद ठेवून दिला आणि त्यानंतर ओटीचं सामान काढून घेतलं. सौभाग्याचं लेणं, हळदी कुंकू, पाच फळं, बांगड्या, आरसा, नाडा, सुपारी असं अक्षदा सगळं ओटी भरून घेतली. त्यानंतर इथे तीन नागेलीचे पानं मांडले जातात. तीन पान कशासाठी, तर इथे कुबेर, गणपती आणि कुलदैवत अशा पद्धतीच्या तीन सुपाऱ्या आम्ही इथे मांडतो, स्थापन करून घेतो आणि त्या सुपाऱ्यांचं व्यवस्थित असं पूजा करून घेतो. प्रत्येकीला एक एक वस्त्रमाळ, वस्त्रमाळ वाहून झाल्याच्या नंतर फूल वगैरे अर्पण करून घेतो. त्यानंतर इथे विद्येचं पण पूजन केलं जातं, म्हणून एक नवी कोरी वही आणि पेन पण इथे मांडली जाते. मग सगळे पूजन झाल्यानंतर सगळ्या देवतांना फूल अर्पण करून घेतलं. त्यामध्ये घंटापूजन पण क केलं जातं. व्यवस्थित असं फूल अर्पण करून मग पूर्ण डेकोरेशनचं मी मस्त असा एक व्हिडिओ घेतला. आता हे रांगोळी मी काढली आणि मला आईने पण खूप हेल्प केली रांगोळी काढण्यामध्ये. इथे कलश दारामध्ये पण मांडला जातो का, तर हे कलश फक्त दिवाळीतच नाही तर बाराही महिने आम्ही कलश दारामध्ये मांडतो.
आणि इथे खलबत्ता, माठ आणि गॅसचं पण पूजन केलं जातं. आता दारामध्ये कलश कशासाठी मांडतात ते राहिलंच सांगायचं. तर आपले जे पित्र असतात ते रोज आपल्या दाराशी येतात, त्यांच्यासाठी पाणी म्हणून ते कलश दारामध्ये मांडला जातो अशा पद्धतीने. मग सर्वांना घरामध्ये पण सुंदर अशी रांगोळी काढली आणि दिवे वगैरे व्यवस्थित असे ठेवून दिले. छान असा सुंदर व्हिडिओ घेतला आणि एवढा वारा आणि पाऊस चालू होता, अक्षरशः खिडक्या दारं आम्हाला बंद ठेवावी लागली दिवे चालू राहण्यासाठी. खरं तर लक्ष्मीपूजनाला दरवाजा बंद करत नाहीत, पण थोडा वेळ पूजे पूजा होईपर्यंत दरवाजा चालू ठेवला आणि पूजा झाल्याच्या नंतर थोड्या वेळाने दरवाजा बंद करावाच लागला, कारण खूप जास्त हवा सुटली होती. त्यानंतर सर्वांनी मिळून एकत्र लक्ष्मीपूजन साजरं केलं आणि मस्त अशी आरती केली. आमच्या आईला खूप आरत्या येतात देवीच्या, त्यामुळे जेवढ्या आरत्या आईला पाठ आहेत तेवढ्या आरत्या आई म्हणत होती इथे. छान असं आरती झाल्याच्या नंतर नंतर काय मस्त असं फोटोशूट झालं. तर इथे हा दिवाळीच्या शुभेच्छा देत होता. छान असे सर्वांनी फोटोज काढले आणि माझे तर भरपूर फोटो काढून घेतले. आता ही साडी मी ऑनलाईन घेतलेली आहे. इंस्टाग्रामला मी टॅग केलेला आहे पेज, तुम्हाला मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन इंस्टाग्रामला तुम्ही चेक करू शकता. खूप छान अशी साडी आहे ही. तर मी हे काही प्रमोशन वगैरे करत नाही, मला आवडले म्हणून मी सांगत आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, thank you for watching and subscribe my channel.